माहिती गडकिल्ल्यांची किल्ला क्रमांक एक राजगड. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण राजगड किल्ल्याविषयी माहिती घेणार आहोत. राजगड किल्ल्यावर आपल्याला सुवेळा माची, पद्मावती तलाव, राजवाडा, गुंजवणी दरवाजा, पद्मावती मंदिर, संजीवनी माची, बालेकिल्ला, कालेश्वरी बुरुज पाहण्यासाठी मिळतात. राजगड हा किल्ला संपूर्ण पाहण्यासाठी साधारण दोन दिवस लागतात. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. हा किल्ला पुणे शहराच्या नैऋत्येला आहे. राजगड बालेकिल्ला सर्वात उंच असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची तेराशे चौऱ्याण्णव मीटर आहे. दुर्गराज राजगड हा त्याच्या महत्त्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगड किल्ल्याच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेला बालेकिल्ला म्हणजे पृथ्वीने स्वर्गावर तयार केलेली स्वारी होय. राजगडचा इतिहास पाहिला असता राजगड हा किल्ला इसवी सनाच्या पहिल्या शतकातला आहे. या मुरुमदेवाच्या डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजे शांतिवन राजा यांनी इसवी सन सत्तर साली या मुरुमदेवाच्या डोंगरावर सुंदर असा उंचपुरा राजगड किल्ला बांधला. बहुधा सन सोळाशे पंचेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्याचे बांधकाम केले व त्याला राजगड असे नाव ठेवले. राजगडवर जाण्यासाठी चहू बाजूनी पाऊलवाटा आहेत. वेलवडा, मळे, भूतंडे, पालखोर्त, वाजेघर, गुंजवणे, फणसी या मार्गाने गडावर जाता येते. दाट झाडी व अतिशय अवघड चढण उतरणीमुळे तसेच रस्ता चुकण्याच्या शक्यतेमुळे ते सध्या दुर्लक्षित आहेत. शिवकालीन राजमार्ग असलेला पाल दरवाजा मार्गे गडावर जाण्यासाठी साखर, वाजेघर, पालघर, भोसलेवाडी हे रस्ते चांगले आहेत. पद्मावती तळाच्या बाजूने वर गेलो की रामेश्वर मंदिर आणि पद्मावती मंदिर आहे. इथून थोडे वर आलो की तीन तिठा आहे. त्यातील एक रस्ता सरळ बालेकिल्ल्याकडे, एक डावीकडून सुवेला माचीकडे आणि तिसरा उजवीकडून संजीवनी माचीला जातो. रामेश्वर मंदिरापासून पायऱ्याने वर जाताना उजवीकडे राजवाड्याचे काही अवशेष दिसतात. या राजवाड्यामध्ये एक तलाव आहे. तेथून थोडे पुढे गेल्यावर अंबरखाना लागतो. त्याच्या पुढे सदर आहे. सदर ही ग गडावरील सर्वात महत्त्वाची वास्तू आहे. राजगडाला एकूण तीन माच्या आहेत. त्यापैकी सर्वात प्रशस्त माची म्हणजे पद्मावती माची. माचीवर पद्मावती देवीचे मंदिर, अमात्य सोनोपंत उमीर यांची समाधी, हवालदारांचा वाडा, रत्नशाळा, गुंजवणे दरवाजा, दारुगोळ्यांची कोठारे या वस्तू आजही शिल्लक आहेत. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला होय. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यावर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. या दरवाजालाच महादरवाजा असे म्हणतात. सदर व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.